वणीतमध्ये आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात पहाटे पूजा आणि महाजलाभिषेक करण्यात आला. विधिवत पूजा करून महाआरती करण्यात आली. त्याप्रमाणे तुळशी वृंदावनाची आरती आणि पूजा केली. ठिकठिकाणी अनेक मंदिरांमध्ये पूजा करण्यात येऊन दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीनं मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, मंदिरामध्ये फुलांची सजावट करण्यात आली. महाप्रसादात साबुदाणा खिचडी, केळींचं वाटप करण्यात आलं. नव्यानं स्थापन झालेल्या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली असलेल्या भाविकांच्या मस्तकी गंधटिळा लावण्यात आला. त्याप्रसंगी आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशीच अनेक शाळांनी दिंड्या काढल्या होत्या. लहान मुलांच्या पायी दिंडी यात्रेनं वणीकरांचे लक्ष वेधून घेतले होते. आषाढी एकादशीचं औचित्य साधून श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलनं वणी बस स्थानकापासून तर जगदंबा माता मंदिर या मार्गावरून दिंडीचं आयोजन करण्यात आलं. वारकऱ्यांचं वेश परिधान करून जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला असा जयघोष करत हातात टाळ घेतलेल्या लहान मुलांना बघून वणीकरांमध्ये अवघी पंढरी दुमदुमली होती. जगदंबा माता मंदिर परिसरात दिंडीचं आगमन होताच जगदंबा मातेची आरती करण्यात आली. लहान मुलांनी रिंगण सोहळा आयोजित केला होता. यात भगवा झेंडा हातात घेऊन विद्यार्थ्यांनी रिंगणात प्रदक्षिणा मारली. हा सोहळा होत असताना उपस्थितांनी दाद देऊन वारकऱ्यांचा उत्साह वाढवला. शालेय वारकऱ्यांनी विविध भक्तिगीतं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. आदर्श प्राथमिक शाळेनंही दिंडी काढली होती. लहान मुलांनी वारकरी वेशभूषा केली. लहान मुलींनी डोक्यावर तुळस घेऊन दिंडीत सहभागी झाल्या होत्या. त्याप्रमाणे Santaji English medium school, Adarsh English medium school आणि मराठी मुलं मुलींची शाळेमध्येही एकादशीच्या निमित्त विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. वणीच्या आजूबाजूला असलेल्या खेडेपाड्यांमधून देखील कार्यक्रम साजरे होऊन आषाढी एकादशी उत्साहात साजरी झाली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.